So good evening everyone, कसे आहात तुम्ही? संध्याकाळ झालेली आहे आणि आत्ता मी फ्रेश झालेलो आहे. फ्रेश यासाठी झालो आहे की आता मला जायचं आहे कपडे घ्यायला. मी आता जातो रेणुका माता कमानीजवळ बायपासला द्वारकाधीश ह्या दुकानामध्ये, द्वारकाधीश ह्या दुकानामध्ये. सो तिथं बघूया कशी पॅन्ट, कसा शर्ट भेटतोय. जर आवडला तर मी शर्टसुद्धा घेणार आहे. तसा प्लॅन पॅन्टच घ्यायचा आहे, जर आवडला तर शर्ट पण घेणार आहे. सो बघूया कसा एक्सपिरियन्स राहतो त्या दुकानामधला. चला मग काय, गाडी काढली, गाडीला चावी लावली आणि निघालो कपडे घेण्यासाठी दुकानाकडे.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
जाताना मित्रांनो थोडीशी ट्रॅफिक पण लागली, पण कपडे घेण्याची उत्सुकता एवढी होती ना की ती ट्रॅफिकला आम्ही इग्नोर करून थेट निघालो दुकानाकडे. तर मित्रांनो खरंच संध्याकाळचा सीन बायपासचा खूपच सुंदर होता. असं वाटत होतं की हमेशा यायला पाहिजे संध्याकाळी इकडं बायपासला फिरण्यासाठी.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest.
मित्रांनो बोलता बोलता कधी दुकानापर्यंत येऊन पोहोचलो आम्हाला कळालं सुद्धा नाही, कारण की व्ह्यूच तेवढा सुंदर होता की आम्ही कधी दुकानापर्यंत पोहोचलो आम्हाला कळालं सुद्धा नाही. सर तुम्ही बघू शकता हे आहे दुकान, असं खूप सुंदर असं भव्य असं दुकान आहे द्वारकादास.
We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.
तर अशा प्रकारे आमच्या दुकानामध्ये एंट्री होती. मध्ये थोडासा मोबाईल अलाउड नव्हता, तरी पण आम्ही थोडी चोरून चोरून शूटिंग काढलेली आहे दुकानामधली. तसं दुकानचा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईमचा खूप सुंदर होता, कारण की दुकान खूपच भव्य आणि मोठं होतं.
See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
दुकानामध्ये गेल्यानंतर एवढ्या साऱ्या पॅन्टी बघितल्यानंतर मला असं वाटलं की काय घेऊन काय नाही. सो मला घ्यायची होती एक फॉर्मल पॅन्ट, तर मी फॉर्मल पॅन्ट बघण्यासाठी तिथं विचारतो.
Through the wastelands, through the highways, and on.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
तर हे काका मला पॅन्ट दाखवत होते. तर मित्रांनो, ह्या दुकानाची खासियत म्हणजे पॅन्टीमध्ये एवढ्या खूप सारी व्हरायटी आहे ना की आपलं आपण कन्फ्यूज कन्फ्यूजच होऊन जातो की कोणती घ्यायला पाहिजे. सो माझं ठरलेलं होतं की मला फॉर्मल पाहिजे, पण फॉर्मलमध्ये पण त्या काकांनी एवढे सारे ऑप्शन दाखवले की मला ते दोन पॅन्टी चूज करण्यामध्ये खूप सारा वेळ गेला, कळतच नव्हतं कोणती घ्यायला पाहिजे. सो फायनली मी दोन पॅन्टी चूज केल्या आणि त्याचं बिल वगैरे केलं. थोडंसं पॅन्ट मला लांबीमध्ये थोडीशी जास्त वाटत होती म्हणून मी या काकांना थोडीशी पॅन्ट कमी करण्यासाठी दिलेली होती. ह्या काकाचा स्वभाव खूपच मजाकी होते, खूप मजाक करत होते काका. सो फायनली आमची शॉपिंग खतम झाली आणि तसा कपडे घेण्याचा एक्सपिरियन्स या दुकानातला खूपच चांगला होता. तर आम्ही निघालो आता घराकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो, छोटासा प्रयत्न होता की एक मिनी ब्लॉग काढायचा आहे. सो हा मिनी ब्लॉग फर्स्ट टाईम काढतोय. सो ह्याच्यामध्ये काही चुकलं असेल तर माफ करा. सो चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि thanks for watching guys.